पंढरपूर जातीची टॉपची म्हैस, खाली काढ्याला बघा म्हैस कशी आहे.
10 लिटर दूध आहे चालू माप.
आता 10 लिटरची गॅरंटी.
हा, आता सध्या 10 लिटर. 10 लिटर पिळून देऊ म्हैस, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस.
पिळून देणार म्हैस.
हा, पिळून देऊ.
बर बर.
10 दिवस म्हणलं ते दुसऱ्यांदा, आता तिसऱ्यांदा आहे.
किती वेळ येताचे? त्या तिसऱ्यांदा आहे. काय सांगितलं किंमत तिची?
किंमत त्याचं 1.5.
1,05,000. दोन टायमाचं 10 लिटर दूध आहे.
2 टायमाला 10 लिटर पिळून घेऊन द्यायचं, 2 दिवस, 3 दिवस.
बर बर बर. मोबाईल नंबर सांगा आता.
93 22 29 60 63.
93 22 59 60 63.
63. 93 22 29 60 63.
ओके. बघा, जातीवंत पंढरपुरी म्हैस, दुधाला अगदी पिळून देणार, दुधाची खात्रीची म्हैस मिळणार.
दिवस 4 दिवस त्यांना पिळून देऊ.
ही गड्डा बघू शकताय.
कितीला यावर होते 50,000 तर राहिलेले पैसे पडल्यावर.
पिळल्यावर 10 दूध काढूनच देणार, काढून देणार.
हा, त्यांच्या घरात नेऊन काढू दे तुम्ही.
ओके. एवढ्या खात्रीची म्हैस आपल्याला मिळणार आहे. अगदी बजेटमध्ये म्हैस आहे. अतिशय
फायनल याला 85ला तर देऊन टाकायचं.
फायनल 85ला शेवट द्यायचे. परत एकदा मोबाईल नंबर सांगा हळून.
अजून 5 लाख कमी 93 22 29 93 22 29 60 63.
ओके.
गाडीची सोय करा, त्यांना राहायला सोयीच करा. 2-3 दिवस बसून तिने पिळून घेऊन जाऊ दे.
बर बर. म्हणजे पिळून देणारच तुम्ही.
हा, तिने आमच्या घरात मुक्काम राहू दे त्यांना, जेवायचं सगळ्याच व्यवस्था नाही त्यांना.
बर, ओके.
गाडीची बी सोयीच करा आमचं.
बांधा. काय करू ना, किती वेळ येताचे?
हे तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा.
हा, त्याला अजून एक 10 दिवस.
किती दिवस आहे टाइम यायला? 10 दिवस. बर बर बर. प्युअर पंढरपुरी.
प्युअर पंढरपूर सरळ काढ.
बर बर. मागच्या हाताला दूध किती दिले?
हे 12 लिटर दिलं 2 टायमाला.
दोन टायमाचं 12 लिटर. बर. आता किती दिवस राहिले तर?
अजून 10 दिवस आभार टाइम.
10 दिवस राहिले तर.
10 दिवस.
काय सांगितले किंमत?
किंमत 1.30 सांगायचं, 1.5 आला तर द्यायचं.
1.5ला द्यायचे.
हा, 1.30 सांगायचं.
1.30 सांगितलं, 1.5 पर्यंत सोडणार आहे. मोबाईल नंबर सांगा आता.
93 22 29 60 63.
93 22 29 60 63.
60 63. गाव हत्तूर.
हा, गाव हत्तूर.
गाव हत्तूर.
ओके.
आपलं दर बाजार म्हशी असतं इथं.
जर बाजारी सोलापुरात म्हशी असते त्या टॉपची म्हैस आहे, चांगली आहे.
10-15 म्हशी असतं इथं. मुर्रा बी असतंय, गौरान असतंय, झापार असतंय,
बरं बरं. बघा, ज्याला पंढरपुरी म्हैस पाहिजे, यायला झालेली म्हैस अतिशय देखणी ही म्हैस आहे.
सगळं नमुने म्हशी असतं, गौरान, रिंग.
ओके.
किती वेळ येताजे?
तिसरा आहे.
तिसरा आहे.
चला, सोडतो सोडतो दादा.
नऊ नऊ नऊ. ऐका की, दुधाची गॅरंटी सांगा.
दूध आता माझ्या सध्या 3, 3.5, 3, 3.5 व्हायले.
एका टायमाला?
हा, एक टायमाला.
किती दिवस झाले येऊन?
आज सहावा, पाचवा सहावा दिवस आहे. काय घाण टाकायले.
बरं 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 म्हणजे एका टायमा दोन टायमा 10 निघेल का?
हा, धार बीर व्यवस्थित पडलेलं आहे. दोन टायमाचा 8-9 लिटर आरामशीर निघते वासरापासून.
बरं, काय सांगितलं किंमत?
चार चारी साडे 10 लिटर निघेल की.
काय सांगितलं किंमत?
किंमत सांगालो 31 सांगालो.
द्यायची किती?
90ला म्हैस मागाल ती.
90ला.
हां, मी 31 म्हणलोय.
बरं, सांगा नंबर, मोबाईल नंबर.
9689.
9689.
140.
140.
719.
700 19.
19, 19. हां.
ही वासरू आहे काय?
हा, रेडा रेडा.
रेडिओ रेड आहे. मी बोलत नाही.